चर्चा बावरवाडी आणि परिसरात सुरू आहे शिवाजी महाराज देव तर मी बघितलं नाही आपण कोणी देव बघितलं नाही महाराजांच्या रूपाने त्यांचे जे आदर्श त्यांचे जे संपूर्ण महिलांसंबंधित शेतकऱ्यांसंबंधित सगळं एक गोर गरिबांसंबंधित ज्यांना एकंदरीत एकंदर विचार केले देवा मी त्यांना देव मानतो आज मला सांगा जपानमध्ये ज्यावेळेस आपण महाराजांचा पुतळा तिथं जातो आज महाराजांची म्हणजे हे आदर्श आत्ता संपूर्ण जगभर घेत कधी कधी असं जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा बघतो एवढा मान युक्रेन किंवा हे बाकीचे या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा बोध घ्यावा जे आचार विचार आणावेत वेटनामची लढाई झाली सुद्धा एवढ्या पलांडे दे देशाला सुद्धा एस अमेरिकेसाठी गरिबी काम हे महाराजांनी कधी स्वतःसाठी केले नाही त्यांनी जयतेचं राज्य जयते अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केलं आणि त्यामुळं आज आपल्या प्रत्येकाच्या देवाराच्या एवढे मोठे योद्धे होऊन गेले पण कोणाचंही देवारात कुठल्याही देशात मी आता एवढे दिवस स्टेज फिरलो गेलोच पण आज गेलो सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा त्यांचं जे काय फोटो हे ते आपल्या ह्याच्यात ठेवले एवढे योद्धेनी पूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण प्रणय केला महाराजांनी होणाऱ्या स्त्रियांवरती होणाऱ्या जे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आहे आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो बेस आहे ते संपूर्ण महाराजांनी केलं कारण की त्यांनी सांगितलं होतं की राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा त्यामुळे वाडे किल्ले बिल्ले एक्सरे हे तुमच्या म्हणजे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या पूर्वजांच्यामुळं आज महाराज त्या उंचीवर पोचून घेतला एक विचार दिला तो विचार महत्त्वाचा आहे तो विचार कधी मरता कामा नाही तो मरणार पण नाही आपण आज आहे उद्या नाही पण एका व्यक्तीने एवढं मोठं कार्य घडवलं खऱ्या अर्थाने म्हणजे म्हणजे मी स्वतःला धन्य समजतो की मागच्या मी आपल्या सगळ्या म्हणजे जनते जेवढे सगळे मला निवडलं म्हणण्याभे जेवढं पुण्य काम माझ्याकडनं घडलं असं म्हणजे घराण्यात जन्माला आम्ही आलो आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराजांचं आम्हाला लागू होतं घराण्यामुळं पण खरे छत्रपती शिवाजी महाराज आता चालले नंतर बोलू नका बारासाहेब येते त्यांनी मूर्ती बनवली